एक खूप मोठे जंगल होते. जंगलाच्या बाजूला नदी वाहत होती. नदीच्या पलीकडे एक छोटंसं टुमदार असं गाव होतं. गावातील सर्व लोक आनंदाने राहत होते. पण लोकांना वाटत होतं त्या नदीच्या पलीकडं जे जंगल आहे तिथं भूत, चेटकीण आहे. मग एक एक दिवस लोकांना भास वाटायचा, भूत गावात आलेलं आहे. असेच एक दिवस काय झालं, एक चेटकीण त्या गावात आली आणि ती दारावर येऊन थाप मारू लागली. कोण आहे का घरी, असे ती बोलली. कोण आहे का घरी हे शब्द ऐकल्यावर घरातील व्यक्तीने दार उघडले. दार उघडताच त्या माणसाला घेऊन चेटकीण उडू लागली. तो माणूस जोरजोराने आरडाओरडा करू लागला, धावा, पळा, मला वाचवा, वाचवा मला. मग ती चेटकीण त्या माणसाला घेऊन जंगलाकडे गेली. भूताने नेले कोणाला आणि ही सकाळी बातमी सर्व गावात पसरली. गावामध्ये सर्व लोक एकमेकाशी बोलू लागले, जंगलामध्ये भूत आहे, भूतासोबत चेटकिणी आहे आणि त्या चेटकीणने गावातील माणसाला घेऊन गेली. एकमेकाशी बोलत असताना त्या गावातील लोक त्याच्यावर उपाय शोधू लागले. ज्ञानबा म्हणाला, आपण गावात पहारा देऊया. तोपर्यंत गावातील वृद्ध व्यक्ती म्हणाली, किती वेळ तुम्ही पहारा देणार? तेवढ्यात एक बंटी नावाचा मुलगा होता. मुलगा छोटासा होता आणि तो पुढे आला आणि म्हणाला, आपण प्रत्येकाच्या घरापुढं आरसा लावूया. आरसा लावल्यामुळे चेटकीण येऊन आरशात पाहिल आणि ती निघून जाईल. काही लोकांनी या गोष्टीला विरोध केला, पण तरीही त्या गावातील एक वृद्ध व्यक्ती बोलला, असू दे, आपण हाही उपाय करून पाहू. चला तर मग. त्या दिवशी सर्वांनी आपापल्या घरापुढे आरसे लावले.
संध्याकाळ झाली. चेटकीण आणखीन गावात आली. गावात येऊन एका घरापुढे आली. घरापुढे उभे राहिल्यावरती आरशात पाहिले. आरशात पाहिल्यावर ती थोडी घाबरली. इथे दुसरी एक कोणतर चेटकीण आहे असे तिला वाटले. त्यामुळे ती दुसऱ्या घरापुढे गेली. तिथेही तिला एक चेटकीण दिसली. त्या आरशामध्ये त्या चेटकिणीचाच प्रतिबिंब दिसत होता, पण तिला ते कळले नाही. मग ती घाबरली आणि अन्न न मिळताच ते जंगलाकडे निघून गेली. दुसऱ्या दिवशी लोकांना समजले, गावातून कोणालाही चेटकीणने नेले नाही. लोकांना आनंद झाला. त्या दिवशी रात्री हरिनामाच्या व्यक्तीच्या घरापुढे आरसा नव्हता. तिथे चेटकीण आली आणि चेटकीणने दारावर थाप मारली. कोण आहे का घरात? इतका सुंदर आवाज, छान आवाज त्या घरातल्या व्यक्तीला ऐकल्यानंतर तो व्यक्ती दार उघडण्यासाठी पुढे येऊ लागतो. तेवढ्यात त्या हरीची पत्नी व मुलगा त्याला दार उघडू देत नाही. तो हरी आपला मुलगा राजू व पत्नीवर ओरडतो व त्यांना शिव्या देतो. तेवढ्यात हरी आपल्या पत्नीला मारू लागतो. पत्नीला मारत असताना पाहून, म्हणजेच आईला मारत असलेलं पाहून राजूला खूप वाईट वाटले आणि ते चेटकीण तशीच निघून जाते. त्या दिवशीही त्या चेटकीणला काही मिळत नाही खायला. सर्वजण दुसऱ्या दिवशी राजूचे कौतुक करतात. पुढच्या दिवशी राजू आपल्या कुत्र्याला घेऊन बाहेर फिरायला गेलेला असतो. संध्याकाळची वेळ असते, म्हणजेच रात्रीची वेळ असते. तर ती चेटकीण त्या गावात येते. पाहते तर काय, एक कुत्रा दिसते. मग हळूच ते लांब हात करून त्या कुत्र्याला उचलते आणि त्या कुत्र्याला खाऊन टाकते. घडलेला सारा प्रकार राजूनं पाहिला व येऊन घरी आईला सांगितले. आई खूप घाबरते. त्या दिवशीही राजूची आई व हरी यांच्यामध्ये जोरदार भांडण होते. तू माझ्याबरोबर लग्न करायला नको होतीस, तुझ्याबरोबर लग्न करून मी खूप मोठी चूक केलो आहे. बाबा आईशी छान वागत नाही हे बघून राजूला खूप वाईट वाटते. दुसऱ्या दिवशी राजू आपल्या घरापुढील आरसा काढून टाकतो आणि त्या दिवशी रात्री चेटकीण येते आणि घरावर थाप मारते, कोण आहे का घरात? तेवढ्यात हरी दार उघडण्यासाठी पुढे जाऊ लागतो. राजूची आई मात्र आपल्या पतीला थांबवते, पण तो रागाने तिच्यावरच ओरडतो. तेवढ्यात राजू म्हणतो, अगं आई जाऊ दे, तुला पण त्यांचा खूप त्रास होतो, जाऊ दे चेटकीण तिला घेऊन. आई म्हणते, अरे किती झालं तर ते माझे पती आहेत. आणि हा दार उघडतो तर पुढे चेटकीण असते. हे झोपेत असल्यामुळे म्हणतो, अरे इतका सुंदर आवाज, तू मला चेटकीणसारखी का दिसत आहेस? आणि ती चेटकीण हळूच त्या हरीला घेऊन जाते. त्या हरीला घेऊन ती जंगलाकडे निघून जाते. आई पाहते तर काय, चेटकीणने आपल्या पतीला घेऊन गेली आहे. ती आरडाओरडा करते. गावातले लोक जमतात. तेवढ्यात हरीची बायको म्हणते, आता माझ्या पतीला घेऊन येण्यासाठी मी जंगलाकडे जाते. सर्वजण तिला विरोध करतात, पण ती कोणाचेच ऐकत नाही. हरी, हरीची आई व काही गावकरी जंगलाकडे जाऊ लागतात. जंगलात गेल्यावर तिथे एक त्यांना गुहा दिसते आणि त्या गुहेत ती आत जाते. तिथे चेटकीण राजूच्या वडिलांना घेऊन उभी असते. हरीची बायको म्हणते, माझ्या नवऱ्याला सोडा, माझ्या नवऱ्याला सोडा, मला खा तू, पण माझ्या नवऱ्याला सोड. तेवढ्यात राजू म्हणतो, नको नको, आईला पण सोडा, बाबाला पण सोडा, पण मला खा, माझ्या आईला व वडिलाला आणि बाबाला सोडा. चेटकीण पाहते तर काय, सर्वांचे एकमेकावर किती प्रेम आहे हे दिसून येते आणि ती जोरात ओरडते, बास करा आता. एवढे बोलून चेटकीण हरीला वर उचलते. तेवढ्यात आपल्यासोबत आणलेली मशाल हातात घेऊन राजू हळूच पलीकडून जातो व चेटकीणच्या केसाला आग लावतो. चेटकीणच्या केसाला आग लागल्यामुळे आगाचा भडका उडतो. चेटकीण जळू लागते. असे करत चेटकीण पूर्णपणे जळून खाक होते. त्यानंतर राजू, राजूची आई व हरी सर्वजणांना आनंद होतो. सर्व गावकरी आनंदाने नाचू लागतात. राजूचे कौतुक करू लागतात. गावकरी व सर्वजण मिळून आपल्या घराकडे यायला निघू लागतात. त्या दिवसापासून हरी आपल्या पत्नीबरोबर छान वागू लागला, छान राहू लागला आणि राजूही आई व बाबाची सर्व कामे ऐकू लागला. तात्पर्य, कितीही मोठे काम असले तरी ते आपण कौशल्याने सोडवले पाहिजे.
या गोष्टीतून आम्हाला कोणतीही अंधश्रद्धा पसरवायची नाही.